महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील या आपल्या उमेदवार आहेत आणि आपल्या माहेरवाशीण पण आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी मताच्या रूपाने त्यांची ओटी भरून त्यांना आपल्याला केंद्रात पाठवायचे आहे असे वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केले. तर धनगर समाज संपूर्णतः राजश्री ताईंच्या पाठीशी आहे असेही त्यांनी यावेळी सांगितले. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारार्थ भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांची पुसद आणि दारव्हा येथे कार्यकर्ता मेळावा पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. पुसद येथे पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये भाजपाचे आमदार निलय नाईक, आरती फुफाटे यांच्यासह आदी जन उपस्थित होते. तर दारव्हा येथेही कार्यकर्ता मेळावा पार पडला. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांगलं आहे, आपलं संघटन मजबूत आहे, तर खूप चांगल्या पद्धतीचं समाधान आपल्या इथं तुम्हा सगळ्यांना भेटून झालं. राजश्रीताई पाटील या आपल्या उमेदवार आहेत. कुणी तर म्हटलं त्या बाहेरच्या आहेत, बाहेरच्या आहेत, असं काहीतरी मागच्या 4-5 दिवसापूर्वी दंगा सुरू झाला. अरे माहेरची पोरगी आहे, माहेरला आली तर ती काय बाहेरची असते काय? आपल्या माहेरवासीन पोरी घराकडे आल्यावर आपण त्यांचं किती कौतुक करतो, करतो का नाही? हा का तिला कामाला लावतो? अरे बस आराम कर, माझी लेक इतक्या दिवसानं आली आहे, माझी बहीण इतक्या दिवसानं आली आहे, तर तिचं आपण कोण कौतुक करतो, तिचं लाड करतो. तर आता राजश्री ताईंचं लाड करायची वेळ आली आहे आणि तिची खाना नारळानं आपण ओटी भरतोच हळदी कुंकवानं, परंतु मताच्या रूपानं तिची ओटी भरून राजश्री ताईला आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. यासाठी आपण सगळेजण इथं एकत्रित झालोय. पाठवणार की नाही? पाठवणार की नाही? राजश्री ताईला भाऊबीजेला आपण भेट काय देणार? काय देणार? मताधिक्य द्यायचं आपल्या या भागातून. कपाळावरती विजयाचा गुलाल लावायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. त्या कर्तृत्वान आहे, त्यांचं माहेर इथलं नेरचं आहे, त्यांच्याकडून पण त्यांना वारसा आहे. त्यांचे वडील बाबूराव मल्ले हे पोलीस पाटील संघटनेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष होते. त्यांनी पोलीस पाटील संघटनेसाठी मोठं काम राज्यामध्ये केलंय. राजश्रीताई स्वतः वेल एज्युकेटेड आहेत, त्यांच्याकडे पत्रकारितेची पदवी आहे, त्या B.Ed आहेत, त्या राष्ट्रीय खेळाडू आहेत. त्यांनी 7 वेळा महाराष्ट्राचं नेतृत्व दिल्लीला केलं आहे बास्केटबॉलमध्ये.
आणि त्यांनी एक बँक चांगली चालवली आहे या सगळ्या परिसरामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना मदत आहे, महिलांच्या मध्ये मोठं संघटन आहे, बचत गटांची संख्या मोठ्या हजारोच्या संख्येने बचत गटांची स्थापना केली आहे. 45-47 हजारापर्यंत बचत गट या परिसरामध्ये त्यांनी स्थापन केलं आहे. तर अशा भगिनीला आपल्या संधी मिळते तर आपण सगळे ताकदीनं त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे. या परिसरातल्या प्रश्नावरती इथले आपले नेते लढतायत. आपण तुम्हाला काय वाटलं तर मलाही सांगा, मी तुमचे प्रश्न श्रीधर भाऊ लावून धरेल. असं काय वाटलं तर मला सांगा, मला दुसरं काही कामच नाही. हे प्रश्न लावणे, प्रश्न सोडवून घेणे, सरकारकडं आपली बाजू ठामपणे लावून धरले, ही माझी ड्युटी आहे, हे माझं काम आहे. आता माझ्या इथं मेंढपाळ इथं किती आहेत बोटवर करा बघा, मोठी संख्या आहे. मेंढपाळांची संख्या या परिसरामध्ये मोठी आहे. मागच्या अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र साहेब यांच्यासोबत नागपूरला एक आपली महत्त्वपूर्ण बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये तोडगा असा काढला, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर त्याचा अजून तोडगा निघाला नाही, पण बाकीच्या महिन्यामध्ये सरसकट चराई पास द्यायचे. सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेबांच्याकडे मी विनंती केली की तुम्ही पावसाळ्यात सुद्धा आम्हाला चराई पास दिले पाहिजेत, तर त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सकारात्मक विचार सुरू आहे, तोही निर्णय आपण करून घेऊ.